नमस्कार, आज मी आलो आहे कौतिक आजीबाच्या शेतामध्ये. बघा, शहरामध्ये मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये आपण पैसे घालवतो, पण गावचा हा रेस्टॉरंट अतिशय छान आहे. कारण हा जो रेस्टॉरंट आहे, समोर मस्तपैकी छानसा असा थंड वारा आणि चंद्र आपल्या साक्षीला आहे. आणि दुसरी गोष्ट, कौतिक बाबाचं हे शेत आहे आणि या शेतामध्ये आम्ही करत आहे चिकन पार्टी. चिकन पार्टीमध्ये अ, लक्ष्मण माळी हे आचारी आहेत. अ, गावरान मसाला त्यांनी अ, खानदेशी मसाला कुठून आणलेला आहे. त्यानंतर भासा थोडा हेल्पर आहे. कौतिक बाबा हे शेताचे मालक आहेत. बाकीचे इतर जे आम्ही खवय्ये दिस आम्ही आस्वाद घेण्यासाठी आलेलो आहे. गावामध्ये असं असतं की प्रत्येकाने दोनशे रुपये काढायचे आणि दोनशे रुपये काढल्यानंतर मस्तपैकी तुम्ही बघत असाल, बघा, छानसा असा मस्तपैकी मसाला इथला बनला जात आहे.
टाक पाणी. माया का जाईन दूर लक्ष्मण.
मसाल्यामध्ये अ, लक्ष्मण माळी हे अतिशय सुंदर मसाला बनवून आणतात.
मी नाही बनवले.
बघा, त्याची वेगळी अशी चव आहे, वेगळी अशी रेसिपी आहे.
आचार्य आहे.
आणि हे कौतिक बाबा हे त्यांना मार्गदर्शन आहे. आणि अशा पद्धतीने छानसं असं चिकन इथं शिजत आहे. गावरान कोंबडीचं चिकन आहे.
टाक तू.
कौतिक आजीबाच्या शेतामधलेच दोन कोंबड्या होत्या, आम्ही ते विकत घेतल्या.
बरं आहे तू टाक.
आणि अशा पद्धतीचं गावरान जे आहे शेतामधलं हे चिकन आम्ही अ, मस्तपैकी हा ही पार्टी म्हटल्या जाईल, ही गरिबाची आहे, शेत्या शेतकऱ्यांची आहे.
चांगला घे.
त्यानंतर बघा, हे आमचे लक्ष्मण माळी हे देखील, सॉरी सॉरी कृष्णा माळी हे देखील अतिशय सुंदर असं जेवण बनवतात, परंतु त्यांना आज फक्त त्यांना बुसण्याची भूमिका आहे.
नाही, कृष्णा माळे रे.
त्यांचे देखील स्वाद काही दिवसांनी दिसेल. अशा पद्धतीचा हा पार्टी सोहळा आहे. इथे ना लाईट असतं ना काय असतं, फक्त थंड असा गार वारा आहे, आजूबाजूला पूर्ण शेती असते. आणि या पार्टीमध्ये तुम्ही देखील सहभागी होऊ शकता, परंतु त्यासाठी लागतं गाव, गावामधली लोकं आणि गावामधल्या लोकांबरोबर राहण्याचं आणि एकत्रपणे मजा करण्याचं हा जो क्षण आहे. उन्हाळ्याच्या काळामध्ये पूर्ण शेत शेती रिकामी असते आणि शेतकऱ्याला देखील काम नसतं आणि अशा पद्धतीचं वेगवेगळ्या प्रकारचे असतं. असंच नाही चिकनच, आमच्या खानदेशमध्ये अ, भरीत पार्टी आहे, आमरस आहे, अ, विविध असे अ, पदार्थ शेतामध्ये केले जातात आणि आनंदाने मस्तपैकी त्याचा स्वाद घेतला जातो. तुम्हाला माझं आणि आमच्या ह्या सहकाऱ्यांचं कशा पद्धतीने ही पार्टी आवडली नक्की कमेंट करा. जय हिंद, वंदे मातरम.